लक्ष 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 लक्ष.
आदिवासी विद्यार्थ्यांसाठी क्रीडा प्रबोधिनी स्थापन करणार, आदिवासी विकास मंत्री डॉक्टर अशोक उईके. एकलव्य मॉडेल रेसिडेन्शियल स्कूलच्या राज्यस्तरीय क्रीडा स्पर्धांचं उद्घाटन. आदिवासी विद्यार्थ्यांमधील सुप्त क्रीडागुण विकसित होण्यासाठी 600 विद्यार्थी क्षमतेची क्रीडा प्रबोधिनी स्थापन करण्यात येईल, असं प्रतिपादन आदिवासी विकास मंत्री डॉक्टर अशोक उईके यांनी येथे केले. आदिवासी विकास मंत्री डॉक्टर उईके यांच्या हस्ते आज सकाळी स्वर्गीय मीनाताई ठाकरे विभागीय क्रीडा संकुलात एकलव्य मॉडेल रेसिडेन्शियल स्कूलच्या राज्यस्तरीय क्रीडा स्पर्धांचं उद्घाटन झालं. त्यावेळी ते बोलत होते. यावेळी खासदार डॉक्टर शोभा बच्छाव, आमदार नितीन पवार, आदिवासी विकास विभागाच्या आयुक्त लीना बनसोड, अपर आयुक्त गोपीचंद कदम, दिनकर पावरा, प्रकल्प अधिकारी नरेश अकुनुरी कळवण, अर्पिता ठुबे नाशिक उपस्थित होते. मंत्री डॉक्टर उईके यांच्या हस्ते क्रीडा ज्योत प्रज्वलित करण्यात आली. उद्घाटन सत्रानंतर विविध क्रीडा प्रकारांना सुरुवात करण्यात आली. आदिवासी विकास मंत्री डॉक्टर उईके म्हणाले की, आदिवासी विद्यार्थी कल्पक आणि गुणवान आहेत. राज्यात 37 एकलव्य मॉडेल रेसिडेन्शियल स्कूल सुरू आहेत. येथे 11,300 विद्यार्थी शिक्षण घेत आहेत. या विद्यार्थ्यांना प्रोत्साहन मिळावं, त्यांच्यातील सुप्त गुणांना वाव मिळावा म्हणून या स्पर्धा दरवर्षी आयोजित केल्या जातात. त्यामुळे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या संकल्पनेतील विद्यार्थ्यांमधून खेळाडू घडण्यास मदत होणार आहे. आदिवासी विकास विभागाने विद्यार्थी केंद्रबिंदू मानून गुणवंत विद्यार्थी घडावेत. या स्पर्धेत सहभागी खेळाडूंनी विजय किंवा पराजय न मानता खेळाडू वृत्ती दाखवावी. त्यासाठी शिक्षकांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करावे. तसेच या विद्यार्थ्यांना दर्जेदार शैक्षणिक सुविधा देत त्यांच्यातील गुणवत्ता वाढीसाठी प्रयत्न करावेत, असंही त्यांनी आवाहन केलं. यावेळी खासदार डॉक्टर बच्छाव यांनी मार्गदर्शन केलं. आदिवासी विकास आयुक्त श्रीमती बनसोड यांनी प्रास्ताविकात या स्पर्धांची माहिती दिली. महाराष्ट्र ट्रायबल पब्लिक स्कूल सोसायटीच्या राज्यात 37 एकलव्य मॉडेल रेसिडेन्शियल स्कूल आहेत. येथे शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी या स्पर्धा होतात. 3 दिवस या स्पर्धा सुरू राहतील. या स्पर्धेत 2704 विद्यार्थी सहभागी झाले आहेत. त्यात 1427 मुलांचा तर 1277 मुलींचा समावेश आहे. या स्पर्धा वैयक्तिक आणि सांघिक अशा दोन्ही प्रकारात खेळवण्यात येणार आहेत. वैयक्तिक प्रकारात तिरंदाजी ॲथलेटिक्स, बॅडमिंटन, बॉक्सिंग, बुद्धिबळ, जिम्नॅस्टिक्स, जुदो, टेनिस, शूटिंग, पोहणे, टेबल टेनिस, तायक्वांदो, वेटलिफ्टिंग, कुस्ती, फ्रीस्टाईल, योगा आदी 15 प्रकारात, तर सांघिक प्रकारात basketball, football, handball, hockey, kabaddi, kho kho, volleyball आदी सात खेळांचा समावेश आहे.